कर्कश आवाजाच्या सायलेन्सर लावलेल्या दुचाकी चालकांवर कारवाईचा बडगा उचलला आहे. बुधवारी दुपारपासून पोलीस निरीक्षक निलेश देसले यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सोनवणे स्वतः कारवाईसाठी रस्त्यावर उतरलेत. तेव्हा तासाभरात वीस ते पंचवीस बुलेट स्वारांवर कारवाई करत त्यांनी जागेवर ते बदलायला लावले. दुचाकींच्या कंपनीचे मूळ सायलेन्सर बदलून कर्कश आवाज करणारे सायलेन्सर बसवण्याची क्रेज गेल्या काही वर्षात शहरात आली आहे. शहरात स्टेट बँक परिसर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ आदी परिसरात कारवाईचा बडगा उगारण्यात आला आहे. त्यात निवडक बुलेट चालक सायलेन्सरमधून फटाके वाजवल्यासारखा आवाज करत सुसाट जातात. यामुळे आसपासच्या नागरिकांना मात्र अक्षरशः डोके, कानात वेदना होतात. याची गंभीर दखल घेत पोलीस निरीक्षक निलेश देसले यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सोनवणे यांनी अशांवर कारवाईंची मोहीमच हाती घेतली. या कारवाईमुळे मोठा दिलासा मिळेल अशी प्रतिक्रिया सर्वसामान्य व्यक्त करत आहेत. Prashna Chinha News network, Shahada.